हाय फ्रेंड्स, कशा आहात तुम्ही सगळे? स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन एका ब्लॉगमध्ये. तर आजचा ब्लॉग बघा, या टायमिंगचा ब्लॉग आहे, म्हणजे नक्कीच आपला रेसिपीचा ब्लॉग आहे. तर चला, आज मी सोमवार स्पेशल, म्हणजे असं बाकी असं जास्त काही स्पेशल नाही आहे, फक्त मी बनवणार आहे, तुम्हीच बघा. चला इकडे बघा, याच्यावरून तुम्हाला समजलं असेल, ही आहेत अळूची पानं आणि मी आज बनवणार आहे अळूवडी. हे बघा, एक असं विशेष अळूच्या पानामध्ये म्हणजे पाणी स्थिर राहत नाही आहे. हे बघा, असं मी पाण्यात ठेवलेले आहेत, धुवून घेतले, तसं आधी मार्केटमधून मी आणलेले ती पानं. तर बघा, ह्या अळूच्या पानावरती पाणी राहत नाही आहे, जसा प्रकारे बघू शकता तुम्ही. हे बघा, पाण्यात पूर्ण तरी बुडवली तरी ते पानं पाणी धरत नाही आहेत. अशा पद्धतीने पानं आहेत. आणून 2-3 दिवस झालं, त्याच्यामुळे पानाला थोडंसं हे झालेलं आहे. चला दाखवते तुम्हाला. त्याच्यासाठी असे तुम्ही पहिले पानं स्वच्छ करून घ्या. इकडे तुम्ही बघू शकता, मी मोठ्या चमच्याने 2-3 चमचे बेसन घेतलेलं आहे, हिरवी मिरची घेतलेली आहे, त्याच्यामध्ये 10-12 लसूणच्या पाकळ्या मला आवडतात म्हणून मी थोडेसे जिरे टाकलेले आहेत. तुम्ही नाही टाकले तरी चालतील, टाकले तरी चालतील. मग अशा पद्धतीने मी याचं बॅटर बनवून घेणार आहे, थोडं थोडंसं पाणी टाकून. तुम्ही बघा, हे बघा, अशा पद्धतीने तुम्ही बॅटर बनवून घ्या. जास्त असं पातळ नको आहे, दाटसर असं बॅटर पाहिजे, म्हणजे ते पानांना असं व्यवस्थित राहिलं पाहिजे, त्याच्या गुठळ्या न होतील याची तुम्ही काळजी घ्या. हे बघा, अशा पद्धतीने माझं बॅटर तयार आहे. कारण माझ्याकडे थोडीशीच पानं आहेत, तुमच्याकडे जास्त पानं असेल तर तुम्ही जास्त बॅटर बनवून घ्या. मी कसं 4च पानाचं बनवलं, त्याच्यामुळे मी थोडंसंच बॅटर घेतलेलं आहे. चला पुढची प्रोसेस करूया. बघा, अशा पद्धतीने तुम्ही पोळपोटावर असं पान अंथरून घ्यायचं आहे आणि त्याच्यावर बॅटर ते आपण जे बनवलेलं आहे ते तुम्ही बेसनचं बॅटर तुम्ही याच्यावरती लावून घ्यायचं आहे. तुम्हाला दाखवते मी कशा पद्धतीने लावायचं. हे बघा, अशा पद्धतीने सर्व असं बॅटर तुम्ही लावून घ्यायचं आहे आणि परत दुसरं पान याच्यावरती हे करायचं आहे. दुसरं पण अशा पद्धतीने उलटच्या ठेवायचं आहे आणि त्याच्यावर सुद्धा ते बॅटर ठेवून घ्यायचं आणि मग त्याचा रोल बनवून इकडे बघा मी अशा पद्धतीने इकडे एक टोप आणि इकडं याला जाळीला आहे, मोदकाची जाळी आहे, त्याला मी तेल लावून घेतलेलं आहे. तुम्ही 10-15-20 मिनटं याला वाफवून घ्या, मस्त असं खूप छान. इकडे मी बॅटर लावून घेऊ सर तिकडे मी हे ठेवलेलं आहे. चला ब्लॉग कंटिन्यू करा बघा. अशा पद्धतीने मी वाफवायला ठेवलेलं आहे. तर 15-20 मिनटं मी वाफवून घेणार आहे. परत त्याचे छोटे छोटे पीस करणार. तुम्हाला तळायचे असेल तर तुम्ही तळू शकता, भाजूनसुद्धा घेऊ शकता. अगदी असं मस्त तुम्हाला दोन्ही पद्धतीने तुम्ही करू शकता. तर चला, तर तुम्ही बघू शकता मी असे छोटे छोटे पीसेस करून घेतलेले आहेत. हे बघा, वाफवून घेतल्यानंतर असे असे छान हिरवेगार मस्त असे दिसत आहेत. तर आता मी तळून घेणार आहे. इकडे बघा मी थोडंसं तेल घेतलेलं आहे, कारण या वड्या जास्त तेलामध्ये मुलांना वगैरे ह्या पावसाळ्याच्या दिवसामध्ये खोकला वगैरे होऊ नये म्हणून तुम्ही भाजून सुद्धा घेऊ शकता, थोडं थोडंसं तेल टाकून छान होतं तसं. पण मी मुलांना आवडत नाहीत म्हणून मी थोडंसं तळणार आहे कमी तेलामध्ये. तर बघा तुम्ही अशा पद्धतीने थोडं थोडंसं करून असं तळून घेणार आहे. बघू शकता तुम्ही, ते तुम्ही बघू शकता 5 मिनिटाच्या नंतर असं थोडासा हलका असा असा कलर आलेला आहे. तुम्हाला जर कडक अळूवडी करायचं असेल तर तुम्ही गॅस कमी करून थोडा वेळ जास्त असं त्याला ठेवू शकता, म्हणजे कुरकुरीत थोडंसं होते. मला काय असं करायचं नाही आहे, तर मी काढते असं झाल्यावरती. तर बघा ऑलरेडी वड्या तयार झालेल्या आहेत आणि इकडं यांचं चालू झालेलं आहे.
मस्त.
या दोघांनाही वड्या आवडतात. तुमच्या मुलांना आवडतात का? तुम्ही बनवता का? कशा पद्धतीने बनवता ते कमेंटमध्ये सांगा. चला भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच भेटूया पुढच्या एका नवीन रेसिपीमध्ये घेऊन.
बाय.
खूप छान झालेलं आहे, बघू शकता तुम्ही. चला बाय.
हा हा हा. तिकडं गरम आहे. मी पोळी. बघ मसाला. आता थोडं सगळं.